shri swami samarth मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्माच्या कालगणनेनुसार आपले सर्व सण मानवाच्या विकासासाठी आणि हितासाठी खूप अभ्यास करून पूर्वजांनी ऋषीमुनींनी आखून दिलेले आहेत. म्हणजे कधीही सुखाचा वा दुःखाचा अतिरेक होऊन कंटाळा वाटू नये अशी त्यांची आखणी आहे. मृत्यूनंतर आत्म्याचा एक नवा प्रवास सुरू होतो. हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला विशेष महत्त्व दिले जाते. पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य केले जात नाही. pitrupaksh किंवा श्राद्ध पक्षाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि अश्विन महिन्याच्या अमावस्येला ती संपते. पितृपक्षाचे पंधरा दिवस खूप शुभ मानले जातात. असं म्हटलं जातं की या काळामध्ये पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, ते आपल्याला शुभ आशीर्वाद देतात आणि आपल्याला पितृदोषापासूनही मुक्तता मिळते. धार्मिक मान्यतेनुसार असं केल्याने पूर्वज प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. आपल्या पितरांचे आशीर्वाद सदैव आपल्यावर राहतात. यावर्षी pitrupaksh सात सप्टेंबर भाद्रपद महिन्यामध्ये एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे व तो सर्व पितृ अमावस्येला एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपेल. पितृपक्षात दररोज सकाळी संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांच्या नावाने दिवा लावावा. असं मानलं जातं की पितृपक्षात पूर्वज दक्षिण दिशेकडून पृथ्वीवरील त्यांच्या नातेवाईकांकडे येत असतात. ज्या दिवशी पूर्वजांचा श्राद्ध सोहळा केला जातो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांना आवाहन करावे, त्यांना आदरपूर्वक बोलवावे. पितृपक्षात यज्ञ, अनुष्ठान किंवा इतर धार्मिक कार्य करू नयेत. या काळात पूर्वजांचे स्मरण करून त्यांची पूजा केली जाते, त्यांच्यासाठी श्राद्ध केले जाते. पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर राहतात. त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान इत्यादी करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काहीही केल्याने ते तृप्त होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देऊन परत जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाहीत त्यांना शाप मिळतो असं मानलं जातं. त्यामुळे त्यांना त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. पितरांच्या शापामुळे मुलाच्या सुखामध्ये बाधा येते. पितृपक्षाचे काही नियम आहेत ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे, तेव्हा जाणून घेणे देखील आवश्यक आहे. तर काय करावे व काय करू नये? पितृपक्षात काय करावे? पितृपक्षात सर्वप्रथम आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे. जर तुम्ही पितृपक्षात तुमच्या पूर्वजांना तर्पण अर्पण म्हणजे पिंडदान केले, पितरांना पिंडदान करताना त्यामध्ये काळे तीळ, फुले, कुश गवत, दूध पाण्यात मिसळून अर्पण करा. कुश गवत वापरल्याने पितरे लवकर प्रसन्न होतात. ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या काळात गया, उज्जैन आणि इतर धार्मिक स्थळांवर पिंडदान करावं असं जातं.
म्हटलं.
ब्रह्मचर्याचे पालन करून श्रद्धापूर्वक नियमित तर्पण करावे. पितृपक्षात दररोज स्नानाच्या वेळी पूर्वजांना जल अर्पण करावे, त्यामुळे त्यांचा आत्मा तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देतो. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या सर्व दिवशी पितरांसाठी अन्न ठेवावे. हे अन्न गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना द्या असं मानलं जातं. त्यांच्याद्वारे ते पूर्वजांपर्यंत पोहोचतं. पितृपक्षात पूर्ण भक्तीने गायीला चारा खाऊ घातल्याने श्राद्ध कर्माचे पूर्ण फळ मिळते आणि पितरही खूप संतुष्ट होतात. पूर्वजांचे श्राद्ध सकाळी साडे अकरा ते दुपारी अडीच या वेळेत करावे. दुपारी रोहिणी आणि कुतुब मुहूर्त श्राद्धासाठी उत्तम वेळ मानली जाते. पितृपक्षामध्ये पूर्वजांची देवता आर्यमालाला जल अर्पण करावे. ते आनंदी असते तेव्हा पूर्वजही आनंदी आणि समाधानी होतात. पितृश्राद्ध करण्याच्या दिवशी डोके, केस, नखे यांची स्वच्छता जरूर करावी. आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणांना बोलवून तर्पण, पिंडदान, भोजन प्रदान केल्यानंतर दक्षिणा द्यावी. दैनिक पूजा अवश्य करावी आणि जर तुम्ही वर्षभर नियमित मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर त्याचेही पालन करावे. सात्विक भोजन करावे. सात्विक भोजन म्हणजे कांदा, लसूण यांचा वापर अजिबात करू नये. बाकी तुम्ही आहार घेऊ शकता. संपूर्ण पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या यशोगाथा गाव्यात. मोठ्यांचा सन्मान करावा आणि गुरुजनांची पूजा करावी. दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्याची मदत अवश्य करावी. मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ योग्य जागी ठेवावेत किंवा घराच्या छतावर स्वच्छ पाणी तसेच स्वच्छ भांड्यामध्ये गोड वस्तू, अन्न तुम्ही ठेवू शकता. जर तुमच्या घरी श्वान असेल तर त्याची योग्य प्रकारे देखभाल करावी. आपल्या घरी श्वान नसेल तर बाहेरच्या श्वानाला तुम्ही दुपारच्या वेळेला पोळी भाकरी अवश्य देऊ शकता. पितृपक्षामध्ये काय करू नये? पितृपक्षामध्ये लसूण, कांदा, मांस, मद्य इत्यादी सेवन करू नये, ते निषिद्ध आहे. या काळात वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान करू नका, त्यामुळे पितृदोष होऊ शकतो. पितृपक्षात स्नानाच्या वेळी तेल इत्यादीचा वापर करू नका. आपल्या घरामध्ये कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य जसे की मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी करू नका. पितृपक्षाच्या काळात अशा गोष्टी करणे अशुभ आहे. धार्मिक मान्यतेनुसार झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षात झाडू खरेदी केल्याने धनहानी होऊ शकते, कारण हा काळ शुभ मानला जात नाही. मीठ हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, म्हणून याशिवाय शुभ प्रसंगी आणि शुभ दिवशी ते खरेदी केले जाते, म्हणून पितृपक्षाच्या काळात ते खरेदी करू नये. मात्र या वस्तू स्वतःच्या वापरासाठी खरेदी करू नये. पितृपक्षात पितरांना अर्पण केल्यानंतर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी घ्यायचे असेल तर त्यावर कोणतंही बंधन नाही. नवीन कपडे खरेदी करावेत का? तर पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे वर्ज्य मानले जाते, कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्रदान केले जाते. यावेळी तुम्ही अन्न आणि वस्त्रदान केल्याने तुमचे पितृ प्रसन्न होतात आणि व्यक्तीला समृद्धीचा आशीर्वाद देतात. तुम्ही या गोष्टी खरेदी करू शकता. पितृपक्षाच्या काळात तुम्ही नवीन घर, फ्लॅट किंवा प्लॉट, नवीन कार इत्यादींची खरेदी करता येते. यामध्ये कोणतीही मनाई नाही. किंवा मग तुम्ही अशा गोष्टींची बोलणी करू शकता. पैशांचा व्यवहार, देवाणघेवाण पैशांची नंतर करावी. तुमच्या प्रगतीवर तुमचे पूर्वज प्रसन्न होतात असं मानलं जातं. अशा परिस्थितीत तुम्ही या वस्तू खरेदी करू शकता, पण शक्यतो फक्त सौदा पक्का करणे, पूर्वतयारी करणे अशा गोष्टी तुम्ही करू शकता. काही लोक पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे आणि परिधान करणे दोन्हीही अशुभ मानतात. कोणाकडून उदार पैसे घेऊन कोणतेही कार्य करू नका. तुमचे घर जर जुने असेल तर त्याचे डागडुजी करण्याचे काम पितृपक्षाच्या काळात मात्र करू नये. फारच आवश्यक नसेल तर या काळामध्ये कपडे, दागिने या वस्तूंची खरेदी लांबणीवर टाकावी. घरातील कोणताही भाग पितृपक्षाच्या काळामध्ये अंधारात राहू नये याची काळजी घ्या. कोणत्याही स्थितीत खोटे बोलून फसवण्याचे कार्य करू नका. खरे तर वर्षभरासाठी हा नियम पाळायला हवा. या काळामध्ये सोने किंवा चांदी इत्यादी खरेदी करणं अशुभ मानलं जातं. pitrupaksh आणि श्राद्ध पक्षाच्या काळात नवीन घरात प्रवेश करणं देखील अशुभ मानलं जातं. आपले मूळ खानदानाची मर्यादा ओलांडून कोणतेही काम करू नये. तुम्ही स्वतः श्राद्ध करणारे नसाल, म्हणजे तुमचे मोठे भाऊ श्राद्ध करणारे असतील तरी देखील तुम्ही वरील सर्व नियमांचे पालन करणं गरजेचं आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय swami samarth.